मंडळी, शिवसेनेच्या पक्षनिधी प्रकरणी उद्धव ठाकरे अडचणीत आले आहेत. या प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशीला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेच्या पक्षनिधीवरून पुन्हा एकदा राजकारण तापले. शिवसेनेच्या पक्षनिधी प्रकरणाची चौकशी आता आर्थिक गुन्हे शाखेकडून होणार आहे आणि या चौकशी दरम्यान शिवसेना पक्षाचे निधी खातं कोण चालवतं, ज्या बँक खात्यातून पैसे काढण्यात आले त्या खात्यातून पैसे कोणी काढले याची माहितीही मागवण्यात आलेली आहे. बँकेच्या अधिकाऱ्यांनाही चौकशीसाठी बोलवण्यात येणार आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. फेब्रुवारी तेवीस मध्ये निवडणूक आयोगाकडून एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचं घोषित केलं होतं. त्यांना धनुष्यबाण हे चिन्हही देण्यात आलं होतं. त्यामुळं पक्षनिधीतून काढण्यात आलेल्या निधीवरून हे प्रकरण आणखी तापणार असल्याचं दिसून येते. शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी केलेल्या तक्रारीवरून मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं प्राथमिक तपासाची चक्र फिरवली. आता नेमकी त्यांची तक्रार काय आहे, तर शिंदे गटाच्या शिवसेनेनं मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे संपर्क साधला असून प्रतिस्पर्धी असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या विरोधात आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांचा हवाला देत लेखी तक्रार दाखल केली. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाला अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता देण्यात आली आणि त्यानंतर निवडणूक आयोगाच्या निर्णयाला बगल देत उद्धव ठाकरे गटानं अधिकृत असलेल्या शिवसेनेच्या बँक खात्याचे टी डी एस आणि आयकर रिटर्न्स भरल्याप्रकरणी ही तक्रार करण्यात आली. आर्थिक गुन्हे शाखेच्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं अधिक माहिती देताना सांगितलं की उद्धव ठाकरे गटानं आर्थिक व्यवहारात ढवळाढवळ केल्याचं शिंदे गटाचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्याकडे औपचारिक तक्रार दाखल केली. उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर पॅन आणि टॅन तपशिलांचा गैरवापर आणि टी डी एस आणि आयकर रिटर्न भरून फसवणूक केल्याचा आरोप केला. आता यामध्ये आर्थिक गुन्हे विभाग नेमकं काय तपासणार आहे, तर निवडणूक आयोगाच्या निर्णयाचं उल्लंघन करून शिवसेनेच्या माजी नेत्यांनी पक्षाचे नेते म्हणून खोटी ओळख दिली असा आरोप शिंदे गटानं केलाय. हे नेते जाणून बुजून करचोरी, बनावटगिरी आणि फसवणुकीच्या कृत्यांमध्ये गुंतले असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. पुरावा म्हणून वेब पोर्टलवरून स्क्रीन ग्रॅब सादर केला आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं प्राथमिक तपास सुरू केला आहे.
पक्षाच्या खात्यामधून पैसे काढल्याबद्दल माहिती मागवली. बँक अधिकाऱ्यांकडून बँकेत झालेल्या व्यवहारांचा तपशील मागितलेला आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कर पेमेंट्सच्या तपशिलासाठी आयकर विभागाला पत्र आर्थिक गुन्हे शाखेनं लिहिलेलं आहे. यामध्ये ठाकरे गटाकडून इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केलाय. शिवसेना पक्षनिधी असलेल्या बँक खात्याचे सर्व अधिकार शिंदे गटाकडे आहेत आणि त्या खात्याशी संबंधित लॉग इन I D आणि पासवर्ड यांचा गैरवापर करत इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केल्याचा आरोप शिंदे गटाकडून करण्यात आला. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आता बँक आणि आयकर विभागाकडून सर्व तपशील मागवणार असून सखोल तपास करणार आहे. शिवसेना पक्षाची मालकी एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांच्या गटाला शिवसेनेचं नाव आणि चिन्ह धनुष्यबाण दिलं. त्यानंतर आमदार पात्रता आणि अपात्रतेच्या लढाईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सरशी झाली होती. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाचा निकाल दिला होता. शिवसेना पक्ष हा बहुमताच्या जोरावर एकनाथ शिंदे यांचा असल्याचा विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला. शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची नियुक्तीही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वैध मानली आणि शिंदे गटाच्या सर्व आमदारांना पात्र ठरवलं होतं. एकंदरीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार त्यावेळेला पात्र ठरलेले आहेत.